अमरावती जिल्ह्यातील मेळघाट धारणी तालुक्यात रस्त्याच्या अडचणीमुळे नागरिक चांगलेच हैराण झालेत. आदिवासी नागरिकांना जिवंतपणीच मरणयातना सहन कराव्या लागत आहेत. धुळघाट रेल्वे ते हिवखेड 18 किलोमीटर रस्ता हा नागरिकांकरिता कर्दन काळ ठरत आहे. अकोट, अकोला, हिवरखेड, झरी गेट पासून मध्य प्रदेशकडे जाणारा हा मार्ग धुळघाट, डाबका, राणीगाव, कंजोली, गोलाई, धारणी मार्गी रस्ता फॉरेस्ट विभागाच्या हद्दीतून जातो. शेतकऱ्यांकरिता शेती बाजार अकोला, अकोट, हिवरखेड अगदी जवळ आहे. इतकेच नव्हे तर दवाखाना इतर कामांकरिता या भागातील नागरिकांना अकोट, हिवरखेड, तेल्हाराकडे यावं लागतं. परंतु या मार्गावर वाहन चालवणे म्हणजेच मृत्यूला आमंत्रण देणं आहे. फॉरेस्ट विभागाच्या जाचक अटीमुळे या रस्त्याची वाहतूक 5 वाजतापासून गेट बंद होते. असं असल्याने नागरिकांना तात्काळ जंगलात बसावं लागतं. अकोला अकोट सार्वजनिक बांधकाम विभाग बांधकाम विभागाच्या दुर्लक्षाने नागरिक कमालीचे हैराण झालेत. अकोट ते इंदोरकडे जाणारे रेल्वे अनेक वर्षांपासून बंद असल्यानं नागरिक फोर व्हीलर, टू व्हीलर वाहनाने जीवघेणा प्रवास करतायत. रस्त्यामुळे दररोज अपघात होत आहेत. मात्र याकडे खासदार, आमदार, लोकप्रतिनिधींचे दुर्लक्ष असल्याचं नागरिकांनी सांगितलंय. हा रस्ता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीपर्यंत पूर्ण न झाल्यास या भागातील सर्कलमधील नागरिकांनी निवडणुकीवर बहिष्कार टाकणार असल्याचं सांगितलंय. लोकप्रतिनिधींच्या दुर्लक्षामुळे व सार्वजनिक बांधकाम विभाग अकोट, धारणी, अमरावती यांच्या निष्काळजीपणामुळे अपघात होत असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. आता तरी या रस्त्याची तात्पुरती का होईना दुरुस्ती व्हावी अशी मागणी सुद्धा नागरिकांनी केली आहे. Maharashtra Star News 1, Premdas Tayde, Melghat, Amravati.
आता आलेलो अमरावती जिल्ह्यातील शेवटच्या टोकार आणि मेळघाटमध्ये मेळघाटचा हिवरखेड मार्ग आहे आणि या हिवरखेड मार्गावरील जे अनेक गावं असतील की ज्यांचा बाजारहाट, शेतकऱ्यांचे कामं या रोडनं होत असतात. परंतु गेल्या अनेक वर्षापासून या आदिवासी लोकांची मागणी आहे की हिवरखेड मार्गे राणीगाव, कंजोली, खटकली, डाबका, धुळघाट अशा भागातील अनेक गावात या लोकांना रस्ता नाही आणि रस्त्यामुळे अनेक अपघात झाले. लोकांचे दवाखाने असतील, जवळचा बाजारहाट असेल, या लोकांना त्या रस्त्यामुळे अत्यंत त्रास आहेत. माझ्यासोबत माजी सरपंच आहेत आणि माजी ग्रामपंचायत पंचायत समितीचे सदस्य आहेत. काय ना भाऊ, आपलं काय नाव?
चंद्रशेखर सपाटे.
चंद्रशेखर भाऊ सपाटे सांगतील का काय भाऊ या रस्त्याचा प्रॉब्लेम आणि पूर्ण हकीकत काय आहे?
भाऊ, हा रस्ता तर आम्ही लहान लहान असतो तेव्हा, लहान होतो तेव्हापासून हा रस्ता आहे, परंतु या रस्त्यात आजही कुठलीही मरम्मत झालेली नाही आहे. फक्त एक वेळा खडीकरण झालेलं आहे.
आणि टायगर प्रोजेक्टमुळे या रस्त्याचं काम वाढलेलं आहे. मला एक सांगा की टायगरवाल्यांना सुद्धा या रोडने यावं लागते इथे ड्युटी करायसाठी आणि आम्हाला पण दवाखान्याचे कामं, बाजारहाट आहे, आम्हाला त्यासाठी आम्हाला या रस्त्याने जावं लागते. किंवा एखादा पेशंट घेऊन गेलो तर कधी कधी तर पेशंट घेऊन जाता जाताच डिलेवरी रस्त्यामध्ये होते.
किती किलोमीटर रस्ता आहे हा?
हा 18 किलोमीटर रस्ता आहे. 18 किलोमीटर रस्ता हा शासनानं जर करून दिला तर फार मोलाचं काम होईल, आमच्या सर्व समस्या सुटतील, असं एक माझं वैयक्तिक मत आहे.
ताटावर भूमिका घेतली आहे.
हमारे मेलघाट वासियों के लिए सबसे भूमिका ये रोड है और सबसे ज़्यादा हमारे प्राथमिक आरोग्य केंद्र अकोला यहाँ से नज़दीक पड़ता है और सबसे मेरे हिसाब से मेडिसिन के अनुसार यहाँ पर ये कच्ची रोड जो 18 किलोमीटर जो झरी टाइगर प्रोजेक्ट की वजह से चालू है. हमने प्रशासन 2017 में हम अधिवेशन में बेटा बैठा था, ग्राम पंचायत सब लेके चलने के बाद में बहिष्कार डालने के बाद हमारे को आश्वासन दिया तहसीलदार साहब ने हमारे को एक महीने के भाई कि तुम्हारे को रोड बना के दिया. आने वाले पहले हमारे नवनीत राणा जो खासदार था उनको भी आवेदन दिया था, उनने भी को दुर्लक्ष्य करते हुए हमारे राजकुमार पटेल को भी दिया, उसने भी दुर्लक्ष्य करते हुए अभी आने वाले आया हुआ जो हमारे बड़वंत वानखेड़े उनको पत्र व्यवहार करा हूँ. अभी क्या होता क्या नहीं, अभी हमने यही हमारे समक्ष सबसे बिजली पानी रोड के बारे में समक्ष हमारे आज शेतकरी कम से कम 2017 पासून रेल्वे बंद आहे, परंतु आमची इथं 40-45 शेतकरी को आज विद्युत पुरवठा इथं नाही आहे.
इकडून
आम्ही आदिवासी लोक वंचित आहे इथं. शेतकरीवर एवढा आम्ही त्रास आहे की भाऊ पाय तुम्ही बारिश किती चालू आहे आणि आधी पूर्ण क्षेत्र आदिवासीचे आहे. रोडबद्दल विषय एवढा खराब आहे, एवढा खराब असून बी आम्ही इथं अकोट प्रवास करतात. आम्हाला किती दुःख वाटते की बा आणि प्रशासन काही लक्ष नाही देतात. आम्ही आखरी टोकावर आहे मेलघाटची आणि कोणते पदाधिकारी आमचे लक्ष नाही, कोणते कर्मचारी लक्ष नाही, कोणते आम्हाला डायरेक्ट बफर झोनमध्ये तुम्ही करा, आम्ही टायगर प्रोजेक्ट पण इथून आम्हाला हटून द्या बा आदिवासी बंधूला.
जेव्हा असतो की आपल्याला हिवरखेडे जावं लागेल किंवा अकोला जावं लागेल, तेव्हा आपल्याला या लोकांपासून काही त्रास की आपल्याला जाऊ देतात की नाही जाऊ देत?
6 नंतर जाऊ देत नाही.
इथं टायगर प्रोजेक्ट नियम आहे बा की 6 नंतर जाऊ देत नाही आम्हाला, तुम्ही पत्र आणा काही बी आणा, आम्हाला एवढा दुर्लक्ष करता टायगर प्रोजेक्टवाले की भाई 6 नंतर इंटरेस्ट नाही म्हणतात. आम्ही कुठून जाऊ बा, हा एकच रस्ता आहे आणि ते रस्ता एवढा आहे की तुम्हाला दुसरा रस्ता कसा आहे भाऊ.
आता हे जे या रोडने जे जाणारे लोक आहेत, ते किती गावाच्या लोकांचा प्रवास या रोडने होतो?
इथे 36 गाव, इथं राणीगाव सर्कल पुरे मेलघाटमध्ये आहे. मेलघाट ट्रेन बंद असल्यामुळे जास्त आमची बाजार अकोट अकोलाची आहे, पूर्ण मेलघाटची अर्धा मेलघाट इथून जातात आहे.
अर्धा तास.
हो.
आणि आता काय तुमची भूमिका राहील? समजा बायदेव रस्ता झाला नाही या जाचक अटीमुळे, फॉरेस्टच्या जाचक अटीमुळे किंवा प्रशासन लक्ष दिलं नाही, तर या सर्कलमध्ये लोकांची तुमच्या प्रतिक्रिया काय आहे की काय?
आम्ही सगळ्या ग्रामपंचायती मिळून
आम्ही आता विधानसभा येऊ राहिला, विधानसभा येऊ राहिला.
बहिष्कार करणार.
आम्ही सगळं सरपंच ग्रामपंचायतची आम्ही चर्चा केला ना, माझ्या कानावर ऐकला की बाबा आम्ही असा की बाय येणारा बहिष्कार टाकणार आहे विधानसभासाठी, हा रोड नाही झाला आणि आमच्या हा विद्युत पुरवठा नाही झाला तर आम्ही बहिष्कार टाकणार आहे विधानसभामध्ये आणि आम्ही जाहीर करणार आहे आणि ग्रामपंचायत सगळ्या सरपंच मंडळी आम्ही सगळे इथं बसून आणि बहिष्कार टाकण्याची तयारी आहे आमची.
बहिष्कार.
हाच तो रस्ता आहे धुळघाट मार्गे. नागरिकांनी, माजी सरपंच आणि पंचायत समिती सदस्य आणि सर्व सदस्यांनी जे 35 गावातील नागरिक असतील या नागरिकांनी जर हा रोड झाला नाही तर येणाऱ्या निवडणुकीत बहिष्कार टाकण्याचा इशारा दिलेला आहे. तत्काळ जर प्रशासनाने जर दखल घेतली नाही तर मागचे दिवस पुढे आल्यासारखे राहणार नाही आणि अनेक लोकांची झळ, राजकारणी लोकांना याची झळ पोचण्याची दाट शक्यता येथील नागरिकांनी वर्तवली आहे. हाच जो रस्ता आहे माझ्या मागे या दृश्यात आम्ही दाखवू शकतो आपल्याला की हा जो रस्ता आहे हा 21 किलोमीटर रस्ता हिवरखेड अकोला आणि अकोटकडे जाणारा रोड आहे आणि याच मार्गे धुळघाट आणि या परिसरात हा रोड जातो आणि लोकांचा आक्रोश आहे, जर का हा रस्ता या निवडणुकीच्या अगोदर झाला नाही तर याचे परिणाम वाईट भोगावे लागतील अशा नागरिकांच्या प्रक्रिया आहेत. Maharashtra Star Newz 1साठी प्रतिनिधी प्रेमदास तायडे, मेळघाट.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.